आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या स्टार प्रचारक पदी माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांची निवड. उदगीर, महाराष्ट्रात होऊ घातलेल्या नगर परिषद व नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने स्टार प्रचारकांची नियुक्ती करण्यात आली असून यामध्ये पक्षासाठी सर्वस्व झोकून देऊन काम करणारे व सामान्य जनतेचे नेते म्हणून ओळख असणारे माजी मंत्री तथा उदगीर जळकोट मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे यांची महाराष्ट्राच्या स्टार प्रचारकपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केली आहे. राज्यात सध्या नगरपरिषद व नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून यासाठी त्या त्या भागात जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ध्येय धोरणे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करा, असे आदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून आणण्यासाठी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी महाराष्ट्रात स्टार प्रचारकांची निवड केली आहे. यामध्ये आमदार संजय बनसोडे यांची निवड झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.